श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना, किंवा शुभ सकाळ सुद्धा म्हणू शकता, कारण व्हिडिओ शूटिंग करते तेव्हा 9 वाजलेले आहेत. तर शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये आज तर अगदीच रममाण असाल. माझी आजची पूजा मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. कशी झाली पूजा माझी? लवकर सकाळी 6:30ला पूजा झालेली आहे, ती व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, अवश्य बघा. आणि ते जे त्याच्यात वस्त्र घातलेले आहेत स्वामी वस्त्र, कितीही उंचीच्या मापाचे, म्हणजे अगदी एवढ्या मूर्तीपासून ते एवढ्या मूर्तीपर्यंतचे फोटोचे वस्त्र तुम्हाला शिवून मिळतील. त्याचा नंबर मी देते त्यांच्या ताईचा, 99750 10606, 99750 10606. खरंच इतके सुंदर स्वामी वस्त्र, कंठा, टोपी सगळं काही ती शिवते की तिच्या अंगात कला ही स्वतः स्वामींनी भरलेली आहे असंच वाटतं. म्हणजे महाराजांनी तिला वस्त्र बनवण्यासाठीच निर्माण केलं आहे असं वाटतं जेव्हा तिचे वस्त्र मी महाराजांना घालते आणि लोकांपर्यंत पण ते पोचतात, मठात पोचतात. इतके सुंदर वस्त्र ती शिवून देते. तर नक्की नक्की तिला कॉल करा आणि तुमच्या आपल्या महाराजांना असं वस्त्र घालाच घाला. 7 रंगाचे 7 वस्त्र ती शिवून देते. जसं की सोमवारी पांढरा, मंगळवारी कुठला असेल गणपतीचा रंग लाल, बुधवारी हिरवा, गुरुवारी पिवळा, शुक्रवारी हिरवा किंवा लाल, शनिवारी निळा, असे रंग ती शिवून देते. खूप छान शिवती, वेल्वेटच्या कपड्यामध्ये शिवती, चांगली शिवण आहे, अस्तर वगैरे त्याला आहे. तर असे छान कपडे ती शिवून देते. आता आज आहे गुरुपौर्णिमा, कशी साजरी करायची कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पौर्णिमेचे उपाय तुम्हाला सांगणार आहे. आज तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींना तर आपण नैवेद्य दाखवतो, पण आज संध्याकाळी तुम्हाला शेवयांची खीर तयार करायची आहे किंवा मखाण्यांची खीर तयार करायची आहे आणि माता लक्ष्मीला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता चंद्रप्रकाश तर नाहीये, त्यामुळं चंद्रप्रकाशात आपण ती ठेवू शकत नाही, नाहीतर पौर्णिमेची खीर चंद्रप्रकाशात ठेवून ती दुसऱ्या दिवशी सकाळी खायची असते, खूप त्याचा लाभ होतो. मात्र आज रात्री 12 वाजता तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर आज रात्री 12 वाजता तुम्हाला चंद्र जिथे असतो, म्हणजे आत्ता नसेल पण तरीही आकाशाकडे बघत 12 वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. किती वेळा? 12 वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. बरोबर रात्री 12 वाजता ही सेवा करायची आहे. आणि आज पौर्णिमा आहे, घरामध्ये तुम्हाला कापूर होम करायचा आहे. कापूर होम कसा करायचा आहे नेहमी सांगितलेलं आहे. कापुरावर एक एक म्हणजे 7 कापूर घ्यायचे किंवा 9 घ्यायचे आणि एक एक कापूर त्याच्यावर ठेवत श्री स्वामी समर्थ म्हणत अख्ख्या घरामध्ये तो नारळ फिरवायचा आणि नंतर तो नारळ विसर्जन करायचा किंवा ठेवून देऊ शकता. 2-4 पौर्णिमा वापरला तरी चालेल, तडा गेला की तो बदलायचा आहे. अशा प्रकारे कापूर होम करू शकता. आता उंबऱ्यावर तुम्हाला आज काय करायचं आहे, तर एक वाटी खोबऱ्याची घ्यायची आहे, त्यामध्ये 3 कापराच्या वड्या, भीमसेनी कापुराच्या वड्या घालायच्या आहेत आणि तो तुम्हाला जाळायचा आहे आणि तो प्रज्वलित होईपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, ते खोबरं जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. डायरेक्ट उंबऱ्यावर ठेवू नका, एखाद्या ताटलीत ठेवा, नाहीतर उंबरा लाकडी असेल तर पेट घेऊ शकतो. एखाद्या ताटलीत घ्यायचा आहे आणि तुम्हाला तो कापूर आणि ती वाटी जाळायची आहे आणि घरातली सगळी विघ्न दूर होऊ दे म्हणून प्रार्थना करायची आहे. हे दोन छोटे आणि अगदी सात्विक उपाय आपल्याला करायचे आहेत. त्याचप्रमाणे भीमसेनी 100% ओरिजिनल कापूर आपल्याकडे आता विक्रीसाठी आहे. बांबुलेस अगरबत्ती, ऑर्गॅनिक अगरबत्ती आता आपल्याकडे अवेलेबल आहे, जी कुठेही तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही. ऑर्गॅनिक अगरबत्ती आहे, त्यामध्ये आता केशर, हिना आणि कस्तुरी हे दोन फ्लेवर सध्या आहेत, अजून येणार आहेत. धूप कांडी आपल्याकडे ऑर्गॅनिक रोजची, मोगरा, गुलाब अशा आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे पंचगव्य गाईच्या शेणाच्या पंती आहेत. पंचगव्य गाईच्या शेणाचे अयोध्या लोबान कप धूप सामग्री आहे. अयोध्या तुपाच्या वाती 1 तास 10 मिनिटं दिवा प्रज्वलित राहतो त्या आहेत. श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, वास्तुयंत्र आहे, पारद शिवलिंग सगळ्यांनी घ्या. श्रावण महिना जवळ आलेला आहे. रुद्राक्ष तोरण, रुद्राक्ष माळ सुद्धा सगळ्यांनी अवश्य घ्या, कारण आता श्रावण महिना जवळ आलेला आहे. त्याचप्रमाणे स्फटिक माळ आहे, कमळगट्ट्याची माळ आहे, टायगर आयची माळ आहे, हकीक माळ आहे. फिरोजा आता मी घातला नाही, आता आंघोळ करताना काढला होता. फिरोजा रत्न जो आपल्या आयुष्यात पहिल्या दिवसापासून कमाल करतो, तो फिरोजा रत्नाची अंगठी आणि लॉकेट आपल्याकडे आहे. त्याचप्रमाणे आता मी स्वतः हा महिनाभर घालून बघितला, रिझल्ट बघितले. सातमुखी रुद्राक्ष बघा इतका फायदेशीर आहे. लाल धाग्यात घालायचा आहे तुम्हाला सातमुखी रुद्राक्ष, ह्याचा रिझल्ट अफलातून आहे. आता मी हा जवळजवळ 1 महिना घातला आणि मग तुमच्यापर्यंत आता विक्रीसाठी घेऊन येणार आहे. मुले, मुली, पुरुष, स्त्रिया <coughs> सगळे घालू शकतात. आणि याने काय होतं तर शिवशंकरांची कृपा तर राहतेच, शिवाय माता लक्ष्मी आकर्षित होऊन श्रीमंत धनवान बनायचं असेल तर कष्ट करून कर्म चांगले ठेवून सातमुखी रुद्राक्ष अवश्य धारण करा. हा सातमुखी रुद्राक्ष अगदी ओरिजिनल आहे, त्यामुळे कॉस्टली आहे, पण घातल्यावरचे फायदे पण अमाप आहेत. तर अशा प्रकारे लाल धाग्यामध्ये तुम्हाला हा घालायचा आहे. तर नक्की तुम्ही मी जे सांगितलं त्यासाठी तुम्हाला खाली नंबर देईन, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधा, म्हणजे व्हॉट्सअपवर मेसेज करा. ज्यांच्या ज्यांच्या जुन्या ऑर्डर राहिल्या आहेत किंवा मी ज्यांचे मेसेज बघितले नाही आहेत त्यांनी दिवसभरात 10-12 वेळा हॅलो हॅलो करत राहा मेसेजवर, व्हॉट्सअपवर, म्हणजे मी तुमचे मेसेज बघेन आणि त्याला रिप्लाय देईन. 10,000च्या पुढे व्हॉट्सअपला मेसेज आहेत, त्यामुळे एका दिवसात फार तर फार 500 मेसेजला मी रिप्लाय करू शकते आणि तेवढ्याच ऑर्डर पण आपल्याला पॅक करायच्या असतात, त्यामुळे थोडं समजून घ्या, हॅलो करत राहा. आणि रात्री 9 नंतर तर जेवढी जण हॅलो करतील त्या सगळ्यांना माझं उत्तर असेल, म्हणजे ऑर्डरसाठी, कारण तेव्हा पूर्ण फ्री असते मी, 9 पर्यंत कामात असते. त्याचप्रमाणे तुम्हाला जर शाळीग्राम घ्यायचा आहे, कुबेर यंत्र, श्रीयंत्र, मोठे एकदम श्रीयंत्र हवे असेल तर ते सगळं आपल्याकडे आहे. त्यात शीघ्र विवाह पेटी आहे, वास्तू निवारण पेटी आहे, मोहिनी वशीकरण पेटी आहे. या सगळ्या वस्तू घेण्यासाठी लक्ष्मी कुंचनची सेवा आहे. या सगळ्या वस्तू घेण्यासाठी तुम्हाला दक्षिणावर्ती शंख आहे, माता लक्ष्मीच्या मूर्ती आहेत, अन्नपूर्णाच्या मूर्ती आहेत. हे सगळं घेण्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर काय करायचं आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.